त्याच्या हाताने का?
अशी विनंती आहे आम्हाला.
दोन दिवस वेळ द्या, परत बसू आपण.
सोडा तुम्ही ऐका,
आनंद, माझी विनंती मान्य करा तुम्ही, माझी विनंती मान्य करा.
तुमच्या प्रकृतीकडे बी आम्हाला बघितलं पाहिजे.
सगळ्या शेतकऱ्याची विनंती आहे सगळ्या.
बरोबर.
थोडं थोडं पाठीमागं सगळं सगळेजण पाठीमागं सरका बघू, सगळेजण सरका सगळे. अरे हवा ये ना काय नाही एवढं, तुम्ही जवळजवळ आल्यानंतर कसं जरा सरका.
ए सरका जरा सरका आता.
सरका थोडं लांब सरका.
माझा सर्व तरुण मित्रांना, सर्व पक्षीय नेत्यांना, शेतकरी नेत्यांना विनंती आहे, मी तुमचा शब्दाला आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या शब्दाला शंभर टक्के मान देतो. फक्त माझी एक ऐका, आपण आजचं नाही उद्या बैठकीनंतर शंभर टक्के पॉझिटिव्ह निर्णय घेऊ.
बस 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 नका आनंद, उद्या बैठक घेऊ आपण.
साहेब ऐका, तुम्ही तसं करू नका, तुमची प्रकृती आम्हाला महत्वाची आहे.
ऐका, नको माझी माझी गोष्ट ऐका. तुमची हात जोडून विनंती करतो, उद्या बैठक होईल. नाही झालं तर परवा दिवशी मी तुमच्या बरोबर बसतो, बाळासाहेब बसते तुमच्या बरोबर.
बैठक करून ऐका, नाही तर आपण याच्यानंतर हे ह्यांना सुट्टी द्यायचं नाही, पण तुमची तब्येत सुद्धा महत्वाची आहे म्हणून म्हणतो.
नको, ऐका माझी गोष्ट तुम्ही. असं नका, असं नका करू, असं नका करू.
हा,
साहेब, हे निगरगट्ट शासन आहे,
मग निबरगड शासनाला
अहो आपण बी आपण बी
निगरगट्ट प्रशासन आहे.
उठवून असं तुम्हाला
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा निगरगट होऊ आपण, काळजी करू नका.
माझी साहेब ऐका, तहसीलदार साहेबांच्या समोर आहे, मी सांगतो.
हा हा
तहसीलदार साहेब जर तहसीलदार म्हणून काम केले असते तर इतकं टोकाचं पाऊल मी उचललं नसतो.
ही वेळ आली नसती. बरोबर आहे. हा
हे भाजपचे कार्यकर्ते सारखे तहसीलदार साहेबांचं काम चालू आहे, याचा मी किती धिक्कार केलं तरी काम आहे.
हो.
आपल्याकडनं सकारात्मक अपेक्षित आहे. प्रत्येक वेळी एक रेशन कार्डचं काम आपल्याकडनं होत नाही तर बाकीची अपेक्षा मी का मी काय करायचं? जर माझी प्राण गेल्यावर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के ते निर्णय करा.
नाही साहेब, ते महत्वाचे सोडून बाकीचे जे याचे मागण्या आहेत ते लगेच तुमच्या हातात आहेत, करून टाका ना ते.
माझ्या वैयक्तिक वैयक्तिक मी तहसीलदार साहेब ऐका, तुम्हाला व्यक्तिगत बोलत नाही साहेब, ऐका, परत मी ऑन रेकॉर्ड बोलतोय, व्यक्तिगत बोलत नाही.
करून टाका साहेब, काय एवढं या वेळेपर्यंत वेळ कशाला एवढं?
त्या तहसीलदाराच्या पदाला साजेसं तुम्ही काम करा, तुमची एवढंच माझं तुम्हाला विनंती आहे. मी व्यक्तिगत तुम्हाला काही बोलत नाही.
हा
आपण तहसीलदार हा सर्वसामान्यासाठी आहे, ती अपेक्षित आहे आपल्याकडनं, ती आपल्याकडनं होतात, ते होईना, ती अपेक्षा आहे.
साहेब, साहेब आता आमची सगळ्याची विनंती आहे, आमचा ऐका, उपोषण सोडा, सोडा उपोषण तुम्ही ऐका.
सगळ्याची विनंती आहे, तुम्ही आता ऐका आमचं. उपोषण सोडा, एक नका नका सोडा सोडा, लिंबू सरबत लिंबू सरबत
का ऐका, सात दिवस झालं, तुमची तब्येत सुद्धा महत्वाची आहे आणि ते आमच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करा.
ऐका ना, ऐका, मी ऐका साहेब, माझी तीन मागण्या तरी त्यांनी मान्य करत असेल तर मी घेईन.
काय तीन मागण्या हा करते ना मान्य.
हा त्या सांगा ना, सांगा की. हा
या विषयावरती उद्या कॉम्प्रोमाइज नाही.
हा
शेतकऱ्यांची ऊस बिल त्यांनी जर उद्या कार ऐका साहेब, कारखानदारांनी द्यायला तयार झालं नाही, टाळाटाळ केलं, आठ दहा दिवसात
मीटिंग लावणार कारखाना. हा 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 सांगा. हा
आठ दहा दिवसाची पुढे जर वेळ गेली तर दिलेल्या वेळेत
हा हा
दिलेल्या वेळेत त्यांनी जर नाही दिले तर प्रशासनाच्या वतीने गुन्हा दाखल करण्याची पहिला मला शब्द पाहिजे.
हम्म दहा तारखेचा अल्टिमेटम देऊया. हा
जर त्यांनी फसवतो तर तुम्ही गुन्हा दाखल करा,
हा फसवणुकीचा गुन्हा मग त्यांच्यावर बी दाखल झाला पाहिजे.
नाही दिला आपण रस्त्यावरची लढाई लढू परत.
हो हो हो
ही तयारी.
साहेब, नाही जर उद्या झालं काम तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, कारखानदारावर गुन्हे दाखल करा.
तुमची मला ती ठोस आश्वासन पाहिजे. आणि मला ऐका, माझं दुसरं आहे माझा दुसरा आहे ऐका,
उद्या बैठकीला यायला पाहिजे, त्यांनी सकारात्मकता दाखवलं पाहिजे ना.
ऐका ऐका
माझं दुसरं आहे, तालुक्यातील सर्व गोरगरिबांचा अन्न सुरक्षामध्ये ते तहसीलदारचा तहसीलदार साहेबांचं काम आहे, दुसऱ्या कोणाचंच नाही आहे.
हम्म. हम्म.
तहसीलदार साहेबांनी ते जागच्या जागेवरती उद्या बैठकीत ते निर्णय घेऊन सर्व गोरगरीब गरिबाचा श्रीमंताचं नाव कट करून गोरगरिबाचा समाविष्ट करण्याची त्यांनी भूमिका
हम्म.
त्याला काय अडचण काय साहेब?
शासनाला घेऊन ती करावी.
त्याला गरीबाला अन्न द्यायला अडचण काय त्याला?
हे चार पाच विषय आहेत ना.
तुमच्या हातात आहे.
ऐका ऐका, ऐकणार आहे का?
गरीबाला अन्न मिळू द्या, त्याची मागणी काय?
ऐकणार आहे का?
अ- अडचण काय तुम्हाला ते करायला?
ऐकणार आहे का? ऐकणार आहे का?
हा, बोला की.
याच्यावर ऑलरेडी काम चालू आहे
बर.
हा, किती दिवसात पूर्ण होणार साहेब?
आणि आता नाही, एक दोन महिन्यापासून हे काम चालू आहे.
किती दिवसात पूर्ण होणार?
तपासणी याची चालू आहे, सगळ्याची तपासणी.
तरी एक वेळ द्या ना, काय तरी एक वेळ द्या तुम्ही.
पंधरा दिवस
सर्व दुकानदारांची या पद्धतीने तपासणी ऑलरेडी चालू आहे.
हा
तुमचं निवेदन यायच्या आधीपासूनच चालू आहे, कारण ते शासनाकडूनच आलेले आदेश आहेत.
हा
हा,
या याच्या तपासणीमध्ये जे अपात्र निघतील त्याची यादी शासनाकडे जाईल, मान्यता आल्यानंतर ते आपोआपच रद्द होणार साहेब.
चालतंय चालतंय. पुढे बोला, पुढे.
ते उद्या पारित करून टाका ना साहेब.
पुढचं काय? तिसरं तिसरं बोला ना, तिसरं बोला.
अतिवृष्टीत सांगितले की त्यांनी.
त्या गोष्टी काय सांगितलं?
हे ते दोन ते
ते शासनाचं
अतिवृष्टी
शासन शासन दरबाराच आहे.
एक पाणी पाणी घ्या, पाणी ग्लास, पाणी पाणी.
अतिवृष्टी पीक विमाचा पैसे त्या कंपनीच्या बैठक लावून जे दोन वर्षाचे पाठीमागचे पैसे आणि आताचे सर्व पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती आणि अतिवृष्टीचे नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती त्यांनी जमा करावं.
हेंगार तरस रे सर्व सरबत तरस
आणि पाच सहा मराठवाडी
सरबत आहे का इथे?
साहेब नाही नाही, हे मागवलं, जमा करता ना साहेब?
तलाव आणि देगाव कालव्याचा
मागवलाय रामभाऊ.
याद्या झाल्यात आपल्या.
मराठवाडा तलाव आणि देगाव कालव्याचा
हे बाटली घ्या हातामध्ये, तुम्हीच हे करा.
शरबत शरबत
ते ऑलरेडी त्यांनी शब्द दिले, ते उद्या बैठकीत ते पूर्ण करावं.
ग्लास घ्या ना, ग्लास एक.
जवळजवळ सात ते आठ मागण्या ते अधिकारी तयार झाले.
ग्लास मध्ये पाणीच पाहिजे.
माझ्याशी त्याचं बोलणं झालं. फक्त उद्या तुमच्या शासनाचं काहीतरी चुकीचा निर्णय होऊ नये ही अपेक्षा आहे.
ग्लास आहे का इथं? नाही भेटत का? मागवलं मी, मागवलं नारळ पाणी मागवलं.
मी इथून जरी मला सरबत पिऊन इथून जरी मला सर्व कार्यकर्ते मी सरबत पिऊन जर उपोषण सोडलो तरी जोपर्यंत उद्या तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत अन्नाचा कण खाणार नाही.
नाही, राहू दे, राहू दे,
राहू दे रे.
माझा हा स्पष्ट आहे. ते कुठे असेल तुमचा निर्णयाचं मी उद्यापर्यंत वाट बघतो.
हे बघा, आता
राहू दे, राहू दे.
आता शेतकरी शेतकरी तुला आग्रह करतोय, शेतकरी आग्रह.
सर्वजणांना मिळालं ते दारू पाणी गावावर आणण्यापेक्षा हेच हे करावं.
उद्याच्या बैठकीला बोलवणार.
अजून एक अजून एक आमचा आग्रहाचं मागणी आहे.
कुठे आहे?
नाही नाही साहेब, शेतकऱ्यांना रात्री साप वगैरे साप चावतात अनेक आहे.
काळीच्या हॉटेलमध्ये एक तिथनं एक फास्ट नारळ पाणी घेऊन ये, फास्ट
ते एम एस बी बरोबर माझं बोलणं झालंय. अनेक शेतकरी आहे दिवसा आता जेऊर भागात अनेक भागात आहे, दिवसा वीज बिल पाहिजे असेल दिवसा ते बोलून पण होते का मग एम एस बी ला बोलून ते होऊन जातो.
नारळ पाणी, नारळ पाणी. ए लल्लो, आंदोलन करताना रे ते उपोषण सोडायचं आहे. पाच मिनिटाच्या आत यायचं, पाच मिनिटाच्या आत. हा, समीरला ते मी सांगतो.
जेऊर येथे आहे ते काही लोकांच्या समस्या येते. दिवसा वीज बिलाचं काम ते आपण बोललो, ते उद्याच्या बैठकीत बोलून त्यांना आपण ते मार्गी लावावं. अतिशय मला आपल्याकडनं साहेब माझं व्यक्तिगत काही नाही आहे.
हॅलो हॅलो समीर, एक पाच मिनट के अंदर नारळ पाणी लेके आओ, उपोषण छूटने वाला.
आपण तहसीलदार म्हणून काम करा, आम्ही सहकार्य करू. सत्ताधाऱ्याचे काम दोन जास्त करा साहेब, मी माझ्यासाठी काही करत नाही.
हाँ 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 ना, अर्जंट लेके आओ.
ते गरीबाकडे बघून त्या गरीबासाठी आपण आपण कणखर भूमिका करून त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
हाँ, आणि इथंच आहे, दोन मिनिटातच आहे. इथं येऊन चौकात ना, इथंच आहे माणूस. मी उभा केलं हा,
नारळ पाणी आणू द्या.
झालं झालं, संपलं,
अजून काय?
मी सांगितलं सांगितलं घेऊन ये म्हणून.
विषय संपून जाईल.
या चारी मागण्यावर साहेबांनी प्रतिक्रिया देऊ द्या.
द्या द्या.
साहेबाकडूनच उपोषण सोडायला.
माईक कुठे? माईक माईक
त्यांच्याच
ए, नाही नाही नाही,
माईक.
हस्ते साहेब, चारी मागण्यावर
बघा
चारी मागण्या, चारी
प्रतिक्रिया
तुम्ही द्या पाहिजे.
मागण्यावर द्या प्रतिक्रिया द्या.
घ्या. हो कॅमेरा दादा, तहसीलदार बोलायला.
या मागण्याच्या अनुषंगानं ज्या शासन स्तरावरच्या आहेत त्या आपण शासनाला ऑलरेडी कळवलेल्या आहेत. माझ्या लेवलच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी उद्या मीटिंग पण ठेवली आहे.
जय जवान, जय जवान.
हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. जय भवानी, जय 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 भवानी.
एक मिनिट नाही राहून दे, राहून दे. चला आणायला दोन मिनिट आले. दोनच मिनिट.
लावतो, फोन लावतो जरा गडबडीचा.
तुमचं शंभर टक्के तुमच्या डोक्यावर पाणी. आम्ही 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 किती संयमी आहे हे जर विचार करा तुम्ही आता.
पण जरा गाडी बिल्ड रे, जरा दूर ಸರಿ ಎಲ್ಲರೂ.
सरका जरा लांब लांब सरका, सरका लांब बाजूला सरका सरका
ಗಾಳಿ ಬಂಡಿ ಜರ ದೂರ ಸರಿ, ಹಿಂದ್ ಸರಿ ಜರ ಗಾಳಿ ಬಂಡಿ.
आओ आओ
ಜರ ಹಿಂದ್ ಸರಿ ಗಾಳಿ ಬಂಡಿ. ಜರ ಹಿಂದ್ ಸರಿ,
हे मोठे मोठे
ಜರ ಸರಿ ಗಾಳಿ ಬಿಡಿ, ಜರ ಹಿಂದ್ ಸರಿ ಗಾಳಿ ಬಿಡಿ.
हा हा बरोबर.
केनाळकर सर, केनाळकर सर
वातावरण चांगलं आहे. तहसीलदार साहेब धरा.
या पी I साहेब या, तुम्ही बी या इकडं. हात लावा, हात लावा, हात या, हात लावा. हा.
हा सारंग साहेब.
मोलाचं सहकार्य आम्हाला.
जय जवान.